एवढं मी तुम्हाला हमी देतो. मी Satara जिल्हा हॉकर संघटनेचा शहर अध्यक्ष संजय पवार बोलतोय. फक्त एकच लक्षात ठेवा, अजय घाडगे या जिल्ह्याला संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, ही तुम्हाला मी राष्ट्रीय अध्यक्षांना मी तुम्हाला आश्वासन देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचं पद त्यांना भेटल्याबद्दल त्यांना मनापासून आभार. साताऱ्यावासियांच्या अभिनंदन त्यांचं आणि साताऱ्यावासिया वतीन सा वासियाच्या वतीने बी त्यांना त्यांचे आभार. इथनं पुढं त्यांच्या वाट वाटचालीसाठी त्यांचा मोठा बंधू त्यांच्या पाठीशी राहील एवढीच ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आघाडी यांचंही ऑल इंडिया पॅंथर सेना पक्षात अभिनंदन करत आहोत, तरी त्यांचंही स्वागत आहे. पॅंथर सेना म्हणजे काय? पॅंथर सेना हा असा पक्ष आहे की ड- घाबरायचं नाही, काय असेल ते डायरेक्ट रोखठोक तोंडावर बोलणारे म्हणजे पॅंथर. आणि पॅंथरमध्ये आल्यानंतर कोणत्याही प्रकारचा समभाव हा करायचा नाही. आपले जिल्हा जिल्हाध्यक्ष आदित्य बाबू गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आज सर्व इथे जमलेले पदाधिकारी तसेच नवनिर्वाचित पदाधिकारी यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. तसेच आपले राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला संघटना वाढवायचा चान्स दिला. तसेच आमचे जिल्हाध्यक्ष आता झालेले नवीन अजय गाडगे हे दोन शब्द बोलतील.
शिवराय जय संविधान. आज ऑल इंडिया पॅन्थरचे माननीय सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या नेतृत्वाखाली गेली सहाच महिने मला जिल्हाध्यक्षपद मिळालं आहे आणि Satara जिल्ह्यामध्ये गावोगावी कोपऱ्या कोपऱ्यात आमचा ऑल इंडिया पॅंथर सेना जात आहे. आणि आम्ही जे त्यांनी मला एक पॅन्थर सेनेचा जो भार दिलेला तो मी पूर्ण चांगल्या पद्धतीने करत आहे. तसेच आमचे मित्र अजय गाडगे यांना आपण आज रोजगार आघाडीचा जिल्हा जिल्हाध्यक्ष म्हणून आपण त्यांना पद देणार आहोत. पॅन्थर सेनेमध्ये महाराष्ट्रामध्ये अजूनही कोणत्या आघाड्या नाहीत, परंतु मी माझ्या खांद्याला खांदा लावून माझा कार्यकर्ता बी मोठा व्हावा अशा पद्धतीने मी आघाडी ह्या आपल्या पक्षामध्ये प्रथमच साताऱ्यामध्ये काढली आहे आणि सर्व कार्यकर्त्यांना संधी दिली जाणार आहे. मी नाही तर माझा कार्यकर्ता बी मोठा झालेला मला बघायचा आहे. यासाठी मी प्रत्येक आघाडीमध्ये प्रत्येकाला जिल्हाध्यक्ष म्हणून मी काम करायला संधी देणार आहे. आतापर्यंत अशा कुणी का कामाची संधी कुणी दिलीही नाही. आणि मी मराठा आघाडा मराठा आघाडी असू द्या, आपली मातंग आघाडी असू द्या, मुसलमान आघाडी असू द्या, अशा आपल्या आघाड्या काढणार आहोत. आज पहिल्यांदाच रोजगार आघाडीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी अजय भाऊंची इथे नियुक्ती करणार आहे. आणि मी सर्वांना सर्व जाती सर्व जाती धरून हा पॅंथर सेना पुढे चाललेला आहे. असं नाही आहे की मी जिल्हाध्यक्ष आणि मी सगळं करावं, पण मी सर्व जाती घेऊन सर्व धर्मातील सगळ्यांना संधी देऊन जिल्हाध्यक्ष म्हणून त्या आघाडीची बी निवड करणार आहोत. आणि ज्यांना कोणाला संधी हवी आहे त्यांनी मला भेटावे, एवढंच मी सांगेन. आणि आत्ता आपण अजय गाडगे यांना आपण पॅंथरची रोजगार आघाडीची हमी देणार आहे आणि त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही आम्हाला रोजगार आघाडीचा जो जिल्हाध्यक्ष बनवताय, पण शंभर टक्के मी चांगले प्रयत्न करून पॅंथर सेना ही पूर्ण ताकदीने आपण चांगल्या पद्धतीने आपण साताऱ्यामध्ये काम करणार आहे. तर मी त्यांचे सर्वांचे स्वागत करतो आणि अजय गाडगे यांना जिल्हाध्यक्ष रोजगार आघाडी जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती करतो. तर त्यांनी त्याच्यानंतर रोजगार आघाडी जिल्हा संघटक म्हणून ममता पवार यांना यांची मी नियुक्ती करत आहे. तरी आमचे महिला युवक जिल्हाध्यक्ष पूजा वायदंडे यांच्या नियुक्तीपत्र द्यावे. तालुका अध्यक्ष रोजगार आघाडी म्हणून अभिजित गाडगे यांची मी नियुक्ती करत आहे. तरी युवक जिल्हाध्यक्ष आमचे लक्ष्मण पोळे यांनी त्यांना देण्यात यावे. तसेच महिला जिल्हा
ऑल इंडिया पॅंथर सेनेचा, ऑल इंडिया पॅंथर सेनेचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय शिवराय, जय लहूजी, जय संविधान. आज या ठिकाणी जो हा कार्यक्रम आमचे Satara जिल्हाध्यक्ष आदित्य भाऊ गायकवाड यांनी जो घेतलेला आहे तो खास माझ्यासाठी. ज्या वेळेला मला रोजगार आघाडीमध्ये आर पी आय पक्षामध्ये काम मिळालं होतं स शहराध्यक्षाचं, त्यावेळेला मी चांगल्या प्रकारे ते काम वाजवलं, परंतु बराच काळ त्यात लोटला गेला. काही लक्ष दिलं न गेल्यामुळं आज मला ऑल इंडिया पॅंथर सेनेतर्फे आदित्य भाऊ यांनी एक संधी दिलेली आहे जिल्हाध्यक्षपदाची आणि ती मी त्या संधीचं सोनं शंभर टक्के करून दाखवणार हे माझी आदित्य भाऊ आणि केदार साहेब यांना गवाही आहे. जय भीम, जय लहुजी.
सर्वांचे रोजगार आघाडी सर्वांनी आपल्याला पदभार घेतला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि लवकरच Satara नगर नगर परिषद ही लागत आहे, तरी Satara शहरामध्ये सर्व कार्यकर्त्यांना माझं एक आव्हान आहे की मी एक Satara जिल्हाध्यक्ष म्हणून मी एक आव्हान करतो आज की आपल्या पॅंथर सेनेमध्ये सर्व युवकांना मी संधी देणार आहे. तरी आपल्या नगरपालिकेमध्ये चांगल्या पद्धतीने Satara शहरामध्ये चांगला इतिहास घडवण्याची मी ताकद देणार आहे. आणि लवकरच ऑल इंडिया पॅंथरचे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार हे येत्या पंधरा ते वीस दिवसात साताऱ्यामध्ये येणार आहेत. त्यावेळेस चर्चा करून आपण नगरपालिकेची पुढची दिशा ठरवणार आहे. तरी युवकांना संधी आम्ही देणार आहोत. तर युवकांनी Satara शहरामधील आम्हाला ज्याला कोणीही नगरपालिकेमध्ये चांगले काम करायचे असेल किंवा नगरसेवक म्हणून आपल्याला काम करायचे असेल तर आमच्याकडे संधी साधावी. आणि इथे कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो. आणि जिल्हाध्यक्ष रोजगार आघाडीचे आमचे गाडगे यांची आज आपण नियुक्ती केलेली आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो. सर्व पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय लहुजी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.